हाय सर्वांना, बघा गुड आफ्टरनून. मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा वाजले 1:30 आणि जेवण वगैरे झाले आमचे आणि ह्याने आमचे इथं झोपले बघा बेडवर आराम करत. जेवण वगैरे झालं दुकानात आल्यावर आणि हा? होय. आणि बघा मेन म्हणजे आज मस्त असा आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, माझ्यासाठी मेन तर, कारण म्हणजे एक वस्तू येणार आहे आपल्या घरात, न्यू मेंबर म्हणायला काय हरकत नाही. तर मग वॉशिंग मशीन घ्यायचं इतक्या दिवस म्हणजे चालू तो प्लॅन, पण काय ते सक्सेस होत नव्हतं. योग म्हणजे यावा लागतो बघा, कुठली पण गोष्ट असेल तर ना योग आल्याशिवाय कुठलंच काय होत नाही, त्याला एक मिनिट पण लागत नाही. मग व्हायचं असलं का होत असते लगेच, देवाच्या मनात आलं तिथं काहीच कुणाचं चालत नाही असं आहे. तर मग मशीन घ्यायची आज आहे, तर जाणार आहे आम्ही आज बघा वॉशिंग मशीन घ्यायला. तुम्हाला पण दाखवत म्हणजे व्हिडिओ तिथं घेता आला तर मी घेणंच, एखाद्याला आवडत नाही मग ते काढू नका वगैरे म्हणतात, त्यामुळे आम्ही मग तिथं घेत नाही. आल्यावर तर दाखवतोच आम्ही मशीन कशी काय, कशी कुठली घेतली, कुठल्या कंपनीची, कितीला काय. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मग जाऊया ना. तर यांनी झोपले तिथं आणि आज मनावर घेतल्यामुळं कसं येणार आहे काहीतरी आणि मला पण थोडी सुटका भेटणार आहे. तर मणक्याचा खूप त्रास होतोय आणि असंच परत चालत राहिला जास्तीचा तर काहीतरी पुढं जाऊन जास्त त्रास किंवा काय भोगण्यापेक्षा काय म्हणते तर आता भरपूर वेळ पण असा गेलायच, अगोदरच घ्यायला पाहिजे होते, पण आम्हाला वाटायचं निघणार नाहीत त्यात कपडे. पण बघूया आपले मटेरियल वगैरे व्यवस्थित वापरून, कारण गावातले कपडे लॉन्ड्रीचे भरपूर घाण खराब असतात, ते डाग वगैरे निघत नाहीत, तर त्रास होतो मणक्याचा जास्त बघा. आणि कामामुळं का नाही तर घ्यायचं चालू आहे. आज आला योग चांगला सद्गुरू कृपेनं. तर चला मग जाऊया, जातो. श्रावू तर गेली शाळेत आणि श्रावूला पण ड्रेस घ्यायचा आहे बघा शाळेचा आणि तिथूनच युनिफॉर्म घ्यायचा आहे. तिथे एक कीर्ती गारमेंट म्हणून सांगोल्यामध्ये आहे, तर तिथं भेटतो. आणि मम्मीसाठी माझ्या चप्पल पण घ्यायचे, तिचा कॉल आलता, घेऊन या म्हणली येताना, तर ते पण आहे खरेदी. आणि आज राजमाता जिजाऊ मासाहेब यांची पुण्यतिथी आहे बघा. तर म्हणजे आज त्यामुळे आज चांगला दिवस आहे, सगळाच योग आलेला आहे, काय म्हणतात गाठून. तर चला मग जाऊया. तर बघा आत्ताच पाऊस आलता आणि मी कपडे काढून इथं ठेवलेत बघा बेडवर, लॉन्ड्रीची धुतलेली. आणि आता एकदम असं कडक ऊन पडले, बघू शकता, एकदम असं तळायला लागले. तर बघा मग कसं आहे रामची मूर्ती बघा महाराजांची कशी वाटते. चला हो जाऊया का? तर चला मग जातो आम्ही आणि आल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करा. आल्यावर पण शूट काढून कसे काय मशीन पण दाखवतो, कलर कसं काय सगळंच. तर चला मग जाऊया आणि परत तिथं अजून झाल्यावर सगळं खरेदी त्यांना त्याला आणण्यासाठी पण एक वाहन लागते, डमडम वगैरे काय असेल ती काय ॲटोमध्ये काय बसत नाही, छोटं तीन चाकी चार चाकी त्याला वाहनच लागते. तर ते पण परत बघून करून तर वेळ भरपूर लागणार आहे. तर आता 1:30 वाजले, चला जाऊया मग. तर आलो बघा इथं मशीन बघायला, तर TV वगैरे अशा मशीन दुकान आहे असं मोठंसं. तर घेतली आम्ही मशीन. तर घरी गेल्या तुम्हाला दाखवतो, त्यांनी पॅक वगैरे केले बाहेर. तर इकडं बघा बाहेर तिथं बॉक्स आहे तिकडे अशी. तर बघा ऑलरेडी मशीन आले आणि ओपन पण केले. तर घरात कलर ह्याचा कसला आहे, चॉकलेट आहे ना, कसला आहे म्हणून काळपट काळपट कलर आहे ह्याचा.
कॉफी.
हां, डमडम आलं सोडून गेलं. आणि कसे सांगा, ओपन करा जरा दाखव. तर असं आहे बघा आतमध्ये. ही पाण्याची कशाची पाईप असते, काढाय ती.
पाणी बाहेर जाय.
ती बाहेर पाणी जायची पाईप आहे. आणि ती ती नळाला जोडायची पाईप आहे मम्मी.
ती वरून द्या ह्याला जोड.
आणि मम्मी पण आले इकडं आमची मशीन बघायला. आणि हे आहे कार्ड आहे ना मशीनचं, वॉशिंग मशीनचं. आणि एवढे ह्यात 8 किलो कपडे बसतात. आणि सगळं हे कॅम्प्युटर सारखं चालवायचं मम्मी. यात म्हणजे वेगळं इथं स्टँडर्ड जर असेल तर आपण इथं क्लिक करायचं. क्लिक कुठं करायचं, इथं होतंय काय क्लिक? होय,
त्याच्यावरच.
इथं बटन आहेत पण इथं नाही. ती सेट करायचं वाटतं हे. आणि असं जीन्सचं वेगळं, कलरची वेगळी, स्टँडर्ड म्हणजे पांढरी वगैरे असे असतील काय माहिती. आता ती माणूस येते ते सगळी माहिती कपडे धुवून देते ती म्हणून.
त्यांना विचारून होय.
दाखवून मग सगळं. इथं बघा गरम पाण्याचं आणि मेन म्हणजे आपण गरम पाण्याचं जर हॉटचं लावलं ना, पांढऱ्याला फक्त लावायचं आपण गरम पाण्याचं, धुवून निघते ते. तर मग असं आहे. तर अशी मशीन आहे, सांगा कशी वाटली तुम्हाला पण. आणि आता लावायचं ह्याचं कोड आहे मेन, कुठं सेट करायचे हिला बघायचं आता.